दिवाळी आली उजेड घेऊन, सुखसमृद्धीचा संदेश देऊन. करंज्या, चकली, अनारसे, लाडू, गोडधोड खाऊन आपुलकी वाढू. दीपावली निमित्ताने स्वस्त दरात सुप्रसिद्ध मेवा मिठाई, मोतीचूर लाडू, रवा लाडू, राघुदास लाडू, बेसन लाडू, मोहनथाळ बर्फी, शंकरपाळे, सोनपापडी, गावठी तुपाची करंजी, साधी करंजी, गुलाबजाम, मैसूर पाक, स्पेशल चिवडा, भडंग चिवडा, मसाला डाळ व मसाला मसूर आदी रुचकर व स्वादिष्ट पदार्थ उपलब्ध आहे. संगमनेरकरांनी श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्स या दालनाला अवश्य भेट द्यावी. आमचा पत्ता नवीन अकोले बायपास रोड, संगमनेर. संपर्क लक्ष्मण बर्गे सत्तर वीस अठरा एकावन्न बत्तीस आणि आदित्य बर्गे सत्तर वीस वीस बावन्न बारा. सर्वांना दीपावलीच्या श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्सतर्फे हार्दिक शुभेच्छा.
वेदांत वाईन शॉपमध्ये नियमबाह्य किंवा अवैध विक्री होत नाही, स्वामी डाके. संगमनेर शहरातील प्रसिद्ध वेदांत वाईन शॉपवर दाखल झालेल्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर वेदांतचे संचालक स्वामी डाके यांनी पत्रकार परिषद घेऊन या संपूर्ण प्रकरणाबाबत स्पष्टीकरण दिले. त्यांनी स्पष्ट केले की वेदांत वाईन शॉपमध्ये नियमबाह्य किंवा अवैध विक्री होत नाही. फक्त परवानाधारकांनाच शासकीय मर्यादेत राहून विक्री केली जाते. स्वामी डाके म्हणाले, आमचा व्यवसाय मागील सतरा ते अठरा वर्षापासून प्रामाणिकपणे आणि नियमांचे पालन करून सुरू आहे. ग्राहकांचा विश्वास हेच आमचे सर्वात मोठे भांडवल आहे. मात्र सध्या काही व्यावसायिक स्पर्धकांकडून जाणूनबुजून आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. माध्यमांमधून जे काही आरोप करण्यात आले ते पूर्णपणे चुकीचे आणि दिशाभूल करणारे आहेत. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने अवैध मद्यविक्री विरोधात केलेल्या कारवाईबाबत त्यांनी स्पष्ट केले की एका वृत्तपत्रात आमच्या दुकानातून खोके विक्री आणि अल्पवयीनांना मद्यविक्री होत असल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र हे पूर्णतः असत्य आहे. आमच्याकडे असलेल्या नोंदी आणि परवान्यानुसार केवळ वैध व परवानाधारकांनाच विक्री केली जाते. कोणत्याही अल्पवयीन व्यक्तीस मद्यविक्री करण्याचा प्रश्नच येत नाही.
दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्यामार्फत संगमनेर इथे अ, कारवाई करून तीन आरोपी दोन वेगळ्या वेगळ्या गुन्ह्यात अ, निर्धारित शासकीय नियम नियमापेक्षा जास्त मद्य साठा सापडल्यामुळं त्या आरोपीवर गुन्हा नोंद झालेली आहे. संबंधित जे आरोपी आहेत त्यांच्याकडे अनुक्रमाने पहिल्या गुन्ह्यात एकोणतीस सीलबंद बाटल्या सापडल्या म- विदेशी मद्याच्या, त्याचं मूल्य आहे सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. दुसऱ्या गुन्ह्यात अ, आरोपीकडं चोवीस आणि दहा अशा दोन प्रकारे मद्यसाठा सापडला आहे. त्याचं प्रत्येकी म- अनुक्रमाने व्हॅल्युएशन पकडलं तर पाच हजार चाळीस आणि बावीसशे रुपये असं होत आहे. आता ज्यावेळेस ही एफ आय आर आमच्या निदर्शनात आली तर त्याच्यात आमचाही नामोल्लेख होता, त्यामुळं आणि काही वर्तमानपत्रांनी अं, बातमी छापल्यामुळं आम्हाला समोर येऊन आमची बाजू मांडण्यासाठी स्पष्टीकरण द्यायची वेळ आली. तर संबंधित घडलेल्या प्रकारात अं, त्यांनी आरोप एफ आय आरमध्ये वेदांत वाईन्सचा नामोल्लेख केला आहे. आम्ही ज्यावेळेस एफ आय आरचा अभ्यास केला आणि आमच्या स्टाफची आम्ही चौकशी केली आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की संबंधित कुठल्याही व्यक्तीला असा कुठल्याही प्रकारचा ठोक मद्यसाठा त्या दिवशी देण्यात आलेला नाही. आता त्यांच्याकडे सापडलेला जो मद्यसाठा आहे त्या संदर्भात किंवा त्यांची जी मोडस ऑपरेंडी का काम करण्याची पद्धत आहे, तर ते हे व्यक्ती जनरली ड्राय डेच्या आदल्या दिवशी मोठ्या प्रमाणात मद्यसाठा किंवा खूप प्रमाणात मद्यसाठा घ्यायचा प्रयत्न करतात, पण वाईन शॉपला मद्यसाठ्याचे नियमाला जी मर्यादा आहे त्याच्यामुळे त्यांना ते शक्य होत नाही. अशा वेळेस ते एक ते दोन व्यक्ती जे त्यांच्या संदर्भ संबंधातले असतात त्यांना वेगवेगळ्या वेळात वेगवेगळ्या व्यक्तीसमोर वाईन शॉपमध्ये पाठवतात आणि तो मद्यसाठा हस्तगत करतात. संबंधित मद्यसाठा हस्तगत केल्यानंतर ते एकत्रित करून त्याची विक्री करतात. ही ही त्यांची कार्यपद्धत. आणि आम्हाला असं वाटतं की ह्या प्रकरणात पण त्यांनी याच प्रकारे कार्यपद्धतीची अवलंबना केली असेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.